नमस्कार मंडळी, घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आज आपण नियम जाणून घेणार आहोत. पहिला नियम, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून काळजी घेणे गरजेचे आहे. नंबर दोन, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. नंबर तीन, लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णवे नमः. जिथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. नंबर चार, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न करणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदय अथवा सूर्यास्त समय झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. पाच, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड हे नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. नंबर सहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सात, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नये, कारण त्यावर आपली पावले पडणे योग्य नाही. नंबर आठ, घरात जर मीठ सांडले असेल तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते मीठ स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ हे समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नऊ, सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे कुणालाही देऊ नये. दहा, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून देखील ही वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. नंबर अकरा, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये.
नंबर बारा, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपले प्रगती थांबते. तेरा, लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर राहते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा हा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. अशी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. नंबर सोळा, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत. हे कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. यानंतर पाहूया नंबर सतरा. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. असे म्हणतात की दुधापासून माता लक्ष्मी प्रसन्न होते. दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अडथळे येतात ते मार्ग मोकळे होतात. तर यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. यानंतर पाहूया नियम नंबर अठरा. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची पायांची नखे ही नेहमी मंगळवारीच काढावीत. यानंतर पाहूया नियम नंबर एकोणावीस. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपल्या सण सोडून कधीच कुठे जात नाही. नियम नंबर वीस. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील. त्यांचा आशीर्वाद देखील आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण असो किंवा मुलगी असो. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता ऊर्जा राहते. नंबर एकवीस. या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो, या यथासंभव गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते.
नियम नंबर तेवीस. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. चोवीस. आवळ्याच्या झाडांमध्ये, गायच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. नियम नंबर पंचवीस. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता सात गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतर वास करते. जी श्री श्री नियमितपणे गोग्रास, गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते, गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मीची कृपा ही कायम राहते. श्री लक्ष्मीची आठ रुपये लक्ष्मीची आठ रूपे असल्याने सांगितले जाते की हे आठ रूपे पुढील प्रमाणे आहेत. एक धनलक्ष्मी, दोन धान्यलक्ष्मी, तीन धैर्यलक्ष्मी, चार शौर्यलक्ष्मी, पाच कीर्तिलक्ष्मी, सहा विजयलक्ष्मी, सात विद्यालक्ष्मी आणि आठ आराज्यलक्ष्मी अशी ही लक्ष्मीची आठ रूपे आहेत. धनवृद्धीसाठी उपाय. आपल्या व्यवसायाचा स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. उपाय नंबर दोन. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. उपाय नंबर तीन. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. यामुळे उधारी लवकरच वसूल होईल. उपाय नंबर चार. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. यामुळे व्यापारात सफलता मिळते. उपाय नंबर पाच. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने घरामध्ये धनवृद्धी होते.
उपाय नंबर सहा, व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावी. यामुळे व्यवसायात उन्नती म्हणजेच प्रगती होते. उपाय नंबर सात जाणून घेऊया. गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे किंवा अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. आठ. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, दूध, तूप घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. उपाय नंबर नऊ, लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्र व वचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व हा कचरा दारिद्र्यतेचा प्रतीक आहे. उपाय नंबर दहा, ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी करते वास करते. सुखशांती ही त्या घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनाटके, स्वच्छ, आवरलेले ठेवावे, म्हणजेच लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव प्रसन्न राहील. हे सर्व उपाय केल्याने. केरसुनी व झाडू यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कोणाचीही दृष्टी किंवा नजर पडणार नाही, म्हणजे ही कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा आणि हा किंवा त्याला कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. म्हणजेच काय, लक्ष्मी देवतेचा अपमान होणार नाही. झाडूचा अपमान म्हणजेच लक्ष्मी देवतेचा अपमान असं म्हटलं जातं. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये, कधीच घराबाहेर झटकू नये किंवा हा झाडू लक्ष्मी अशीही जाळू नये.
नवीन केरसुनी वापरण्यास काढताना तो वा शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी घ चालत घरी येईल. पैसा धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते. काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होते. तर यासाठी सर्व सांगितलेले उपाय करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सा लिहून सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून सांगा. भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.